आजच्या कथेचे नाव आहे शिवाजी महाराजांची आग्रा भेट आणि सुटका. इसवी सन सोळाशे सहासष्ट साली शिवाजी महाराजांनी मुघल सम्राट औरंगजेबाच्या आमंत्रणावरून आग्र्याला भेट दिली. औरंगजेबाने महाराजांना आदराने वागवण्याचे आश्वासन दिले होते, पण प्रत्यक्षात आग्र्याला पोहोचल्यावर महाराजांचा अपमान केला गेला. त्यांना दरबारात तिसऱ्या क्रमांकाच्या सरदारांमध्ये उभे केले गेले होते, ज्याचा शिवाजी महाराजांनी तीव्र विरोध केला. शिवाजी महाराज रागाने म्हणाले, हा तर माझा अपमान आहे. मी स्वतंत्र राजाचं प्रतिनिधित्व करतो, मला योग्य सन्मान मिळालाच पाहिजे. त्यांनी तिथेच दरबारातून निषेध करून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, पण महाराजांना तिथे अडवलं. त्यानंतर त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलं. दररोज त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यात येऊ लागलं. महाराजांच्या सुटकेचा प्रश्न गहन होत चालला होता, परंतु शिवाजी महाराज कोणत्याही संकटात मार्ग काढण्याचे धैर्य ठेवणारे होते. त्यांनी आग्र्यातील काही विश्वासू मराठ्यांशी संपर्क ठेवला. त्यांचे सुपुत्र संभाजीराजे सुद्धा त्यांच्यासोबत होते. शिवाजी महाराज गंभीरतेने या कैदेतून सुटणं गरजेचं आहे असं त्यांना वाटू लागलं. आपण काहीतरी युक्ती लढवली पाहिजे. तेव्हा त्यांनी एक युक्ती आखली. महाराज आजारी असल्याचं नाटक करू लागले. त्यामुळे पहारा काहीसा सैल झाला. त्यांनी आपल्या वाड्यातून दिवसभर प्रसाद वाटण्यासाठी मोठे फळांचे आणि मिठाईचे पेटारे पाठवायला सुरुवात केली. रोज ते पेटारे तपासले जायचे. असे बरेच दिवस निघून गेले. रोज रोज तेच काम करायचा सैनिकांना कंटाळा आला. मग ते न तपासताच पेटारे पाठवू लागले. आणि मग एके दिवशी त्यांनी आणि संभाजीराजांनी स्वतःलाही त्या पेटाऱ्यांमध्ये लपवून गुप्तपणे आग्राबाहेर नेलं. शिवाजी महाराज हसत म्हणाले, आपण मुघलांच्या तावडीतून बाहेर पडलो आणि त्यांना कळलेही नाही. एकदा आग्रा बाहेर पडल्यावर ते थेट महाराष्ट्रात परतले. त्यांच्या या धाडसी सुटकेची बातमी सर्वत्र पसरली. सर्वांनी त्यांच्या बुद्धिमत्तेचं आणि धैर्याचं कौतुक केलं आणि त्यांचं स्वागत केलं. या कथेतून आपल्याला शिकवण मिळते की शिवाजी महाराजांनी संकटातही आपली शांतता, शहाणपण आणि धैर्य कधीही गमावलं नाही. त्यांनी युक्तीने आणि संयमाने अशक्य वाटणारी सुटका शक्य केली. आपल्याला संकटात धीर न गमावता अक्कल आणि चिकाटीने काम करण्याची प्रेरणा या कथेतून मिळते.
Jai Bhavani, Jai Shivaji.